स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत मुरबाड रस्त्यावर सिलेंडर भरलेल्या ट्रकनं एका प्रवासी रिक्षाला ठोकर दिली आहे. दैव बलवत्तर म्हणून या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसून प्रवासी किरकोळ जखमी झालेत. तर अपघातात रिक्षा या वाहनाचं मोठं नुकसान झालंय. भरधाव वेगानं येणाऱ्या गॅस सिलेंडरच्या ट्रकनं कळंब पोही येथे 3 रस्ता चौकात ही रिक्षाला धडक दिली आहे. अपघाताची माहिती होताच कळंब पोलीस तर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. कर्जत मुरबाड या राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. याला कारणीभूत येथील रस्त्याचे ठिकठिकाणी असलेले अर्धवट बांधकाम तर सूचनांचा अभाव. दरम्यान रविवार 16 जून रोजी कर्जत मुरबाड या महामार्गावरील कळंब पोही या चौकात सकाळच्या सुमारास एक गॅस सिलेंडर भरलेल्या ट्रकनं रिक्षाला ठोकर दिली आहे. रिक्षा कळंब दिशेकडून नेरळ दिशेला प्रवासी भाडे घेऊन निघाली होती, तर भरधाव निघालेला ट्रक हा मुरबाड दिशेला निघाला होता. रिक्षा वळण घेत असताना ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रक रिक्षाला धडकला. यावेळी रिक्षाचालक हा बोरगाव येथील राहणारा असून त्याचे नाव यशवंत परशुराम डोंगरे समोर आलंय. रिक्षामध्ये अन्य 2 जण प्रवास करत होते. यावेळी ट्रक चालक अमर राठोड याला संतप्त ग्रामस्थांनी पकडून कळंब पोलिसांच्या ताब्यात दिले. या अपघातात दैव बलवत्तर म्हणून रिक्षाचालक व प्रवासी थोडक्यात बचावले असून किरकोळ जखमी झाल्यानं प्रथम कळंब प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचारासाठी नेण्यात आले होते. घटनास्थळी पोलीस हजर होत ट्रक देखील ताब्यात घेतलाय. एकूणच अपघात घडला या रस्त्यावर काही सूचनांचा अभाव दिसून येत असून रस्त्यावर 3 रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी जात असल्यानं येथे सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना करणं यासाठी MSRDC विभागाला ग्रामस्थांनी पत्रक देखील लिहिले, परंतु शासनाचे आडमुठे धोरण आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे येथे अपघाताची मालिका सुरूच आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण म्हणून ग्रामस्थ प्रश्न उपस्थित करत आहेत. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.